सावित्र <pedestrianfunded> महाराष्ट्रात आणि देशात महापुरुषांचा असा एखादा जयंतीचा कार्यक्रम असतो तो उत्साहित साजरा झाला पाहिजे महात्मा फुले नाईन्टी थ्री मध्ये जेव्हा काँग्रेस पक्षाच राज्य होतं आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा या स्मारकाचा हे काम तुम्ही सगळे बघताय त्याच्यात माननीय भुजबळ साहेबांचंही सा मोठं योगदान होतं आणि त्या काळात सगळ्याच पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांची स्मारक त्या काळात अनेक सगळ्या या मोठ्या नेत्यांनी ने एकत्र मिळू कारण समाजाला दिशा जी राजकारण तर होत राहिलो पण त्याचबरोबर हे सामाजिक परिवर्तन हे जे महाराष्ट्राची क्रांती घडली त्याची नोंद पुढच्या पिढीपर्यंत दिली पाहिजे हे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत त्याच्यासाठी ह्या सगळ्या उपक्रमांची त्या काळात काँग्रेसच्या सरकारने अनेक असे चांगले उपक्रम त्या काळात घेतले आणि ते आजही पुढे चाललेले हे मनापासून त्याचा आनंद आणि समाधान वाटतं आज बाबा आढावांच्या माध्यमातून आम्हाला प्रार्थनाही म्हणायची संधी मिळाली त्यामुळे आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक क्रांतिकारीक दिवस एक सामाजिक परिवर्तनाचा दिवस जिथे माझ्यासारख्या महिला जर क्रांती आईंनी क्रांती ज्योतींनी जर त्या काळात शिक्षण किंवा त्यांच्यावर जो अन्याय झाला तो जेलला नसता तर कदाचित माझ्यासारख्या असंख्य मुली आज शिकल्याही नसत्या त्यामुळे आज आम्ही आज जे तुमच्या समोर उभे आहोत त्याच्या मागे खूप मोठी ताकद क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा आंबेडकर आणि आंबेडकर साहेबांची या सगळ्या मोठे जे नेते होऊन गेले ते सुपुत्र होऊन गेले ही भारताची रत्न होऊन गेली त्याच्यामुळे आज आम्ही हा जो मोकळा श्वास आणि समतेची भाषा जी आम्ही बोलू शकतो आज त्याच्या मागे या सगळ्या लोकांचं या थोर नेत्यांच खूप मोठ योगदान आणि त्याग राहिले आपल्याला मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डर वर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे कारण महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस होऊन अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही तो म्हणजे इकॉनॉमी अनेक वेळा क्राईम जेव्हा वाढतो त्याचं खूपच नातं हे इकॉनॉमिक ही असतं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्य आणि एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे एवढा मोठं मॅन्डेट मिळालेलं सरकारची जी कॅबिनेट झाली पहिली कॅबिनेट झाली अनेकही का म्हणजे तुमच्याच चॅनलवरून आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्यांना टार्गेट दिलेले की सगळ्यांनी आता चार्ज घेतलाच पाहिजे कामाला लागलाच पाहिजे म्हणजे मला आश्चर्य वाटते की दीड महिना झाला एवढा मोठा मॅन्डेट या सरकारला मिळालेला आहे पण जी ऍक्शन मोड अपेक्षित होती महाराष्ट्राला शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने तेवढं वर भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे त्याला पाच सहा आठवडे झाले पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ऍक्शन मोडमध्ये दिसतात माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ऍक्शन मोडमध्ये मला दिसत नाही माझी अपेक्षा आहे दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ऍक्टिव्हली काम त्यांच्या टीमनी ही करावं ह्या सगळ्यांनाच मत दिली आहे आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारायला गेला त्यांच्या सरकारचा अंतर्गत काही पवार कुटुंबिया काही पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिसतंय असं ताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादानी आणि आग... शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे गेलं पाहिजे सातत्याने चर्चा होतात तुमच्या काय वाटत काय मी मी एक, एक लोकप्रतिनिधी आहे मला वैयक्तिक इमोशन बोलायचा अधिकारच मी लोकसेवेत कुटुंबातून माझं कुटुंब हे वेगळं आहे माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं पहिली मी मतदान केल्यानंतर अशा गाठ्यांच्या पाया पडायला गेले जे मी अनेक वर्ष करत आले त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य त्याच्यात कधीच घालत आयुक्त भावना व्यक्त केल्या भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते रिक्त आहेत चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत त्यामुळे नागरिकांची कामं होत नाही रिक्त पद ही अनेक ठिकाणी आहेत म्हणजे मग पोलीस मध्येही आहेत म्युनिसिपॅलिटी मध्ये पण आहेत त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत या सरकारमध्ये त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएमांनाच पत्र लिहायची काय काम असतील तर कारण का तुमच्या सगळ्या चॅनलज आहेत शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर घ्यावी कारण का सर्वसामान्य माईबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतो नगरसेवक नाही आहेत कुठेही त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही तुम्ही असं म्हणता येईल घटक होतं की खूप चांगला कारभार करतात केलं ना मी काय म्हणाले कोण पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत मी पण तेच बोलले हे मी काय वेगळा नाही बोलले सामनापेक्षा एकच माणूस या सरकार मध्ये मा मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोडमध्ये दिसतोय त्या व्यक्तीचं नाव देवेंद्र फडणवीस मला मंत्रीपद देऊ एवढे अडचणीत असताना मुख्यमंत्री प्रश्न धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही सगळ्या याच्यामध्ये सगळे विरोधात आहेत मला असं वाटतं आता एसआयटी लावली आणि शेवटी कसं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक म्हणजे हे माणुसकी विरुद्ध आहे ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे त्या छोट्या मुलीचे आश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आणि सगळेच जर एकत्र मध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केस प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या थिम्स वर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून अव कशाला लांब कशाला जायचं काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोक रावांनी पण राजीनामा दिलाच होता त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो, तो निर्णय घ्यावा समाजा चा, आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ती तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते बावीस नाही आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील रोड रोज, रोज लीड स्टोरी तीच आहे त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी तेवढीच माफक अपेक्षा बहीण योजनेमध्ये आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्तीत योजनेमध्ये अनेक नाव काढणार आहेत इलेक्शन होतं मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू दिसतील मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ॲज अ मॅटर फॅक्ट काल का परवाच परवाच्याच दिवशी माझ्याकडे रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सवर आलेला आहे फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यात जी गॅप असते त्याला फिस्कडे तो कमीत कमी असता पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजेत काय बदल घडले पाहिजेत काय शिस्त असली पाहिजे त्याचा एक रिपोर्ट आरबीआय मी स्वतःच वाचलेला आहे त्यामुळे फिजिकल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे पण हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही पण देशाच्या हितासाठी फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबी साहेबांनी आणला होता अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले ज्याला एफ एम अॅक्ट म्हणतात तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी हे आम्ही आधी अभिमानाने मान्य करतो जरी ते एका वेगळ्या विचारात काम करले अच्छे गो अच्छा बोलण्याची त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला आता फिजिकल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट रिफॉर्म आणि पुढे प्रत्येक राज्याने काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती त्याच्यामुळे त्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिजिकल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल आणि आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही स्वतः त्या फिजिकल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत मग जी जे आहेत ते बँक एम्प्लॉईजच्यामध्ये मध्ये काम करतात किंवा आता अजित रानडे आहेत किंवा हार्टेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा या विषयांवर बोलत असतात किंवा जे पेठे जी आहेत जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटी मध्ये ते आहेत या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्समध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूने त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम आम्ही महाराष्ट्र सरकार बरोबर शेअर करणार माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिजिकल काम करावंड त्यामध्ये घालणार आहेत स्कुटणी होणार आहे हे मी आधीही बोललेले त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही मी वेळेस असं नाही हो भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही त्यांच्या सुना लेखीच्या माझे प्रेमाचे खूप कौटुंबिक संबंध आहेत त्याच्यात आम्ही राजकारण कधी दिलेलं नाही आणि कधी येणार आहे मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील त्यात त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्ट आज असू दे मा त्या घरातल्या महिलांनी फार भोगलं आहे फार भोगलं सामनामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना दिसतंय कुठेतरी सामन्याचे जे म्हणजे हेडलाईन्स होते, होते ते कुठेतरी बदलताना दिसते असं तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटील आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचा पालक पद पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं तेही उपमुख्यमंत्री होते तेही होम मिनिस्टर होते आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आर आबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीने त्या विचारानेच काम करतायत ही माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे कारण आर राबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी राब गाडी जे सरेंडर झाले होते तीच गा, गाडी अजित पवारांच्या होती आले होते ओ काल मी बाप्पांचं पण स्टेटमेंट पाहिलं आणि सुरेश पण ते स्टेटमेंट पाहिलं त्याचं क्लॅरिफिकेशन आणि इन्क्वायरी चाललेली आहे बघूया पुढे काय होतं काही राज्यात आपण एका बाजूला गौरव आणि अस्मितेची भाषा करतोय पण मुंबईमध्ये एक जण मराठी बोलला म्हणूनच त्याला माफी मागितलं प्रकार जो आहे तो घडला आहे आणि थेटक आंदोलन होत घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत मुंबईत होत आहेत म्हणजे मुंबईमध्ये एका मराठी घराने काहीतरी नॉनव्हेज व्हेज खाल्ला म्हणून कोणीतरी जाणवतो ही अस्वस्थता कुठून होते याच्यासाठी एक सामाजिक काम म्हणजे राजकारण होत राहिलो पण काही सामाजिक प्रश्नांमध्ये सत्तेमधल्या लोकांनी पुढाकार घेऊ म्हणजे मी मागच्याही आठवड्यात म्हणली होते की माननीय मुख्यमंत्र्यांनी सगड़ा पक्षा लोकान एकत्र बोलने एक ऑल पार्टी मीटिंग काश्वाश् सोडवत महाराष्ट्र की गरजीयन होना चाहिए देखिए मेरे फैमिली में मेरे लिए तो हमारा हमेशा यूनियन ही रहा है जब जिस दिन मेरा खुद का वोटिंग हुआ था उसके बाद में उनको ही मिलने गई तो मेरे मन में मेरी फैमिली के लिए जो भावना कल ती आज है आहे सामना में मुख्यमंत्री ने गडचिरोली का जो दौरा किया